त्यांची नियत काय की जसं एखादा गोचीड चिटकतो, रक्त पितो, त्या पद्धतीची ही प्रवृत्ती आहे. तो वाढदिवस आहे काय तर म्हणजे कामगारांनी 75 तोळं सोनं दिलं आम्हाला. आता कोणता कामगार देणार बरं 75 तोळं सोनं? असेल तर यांना निवडून द्या, त्यांना निवडून द्या. अरे तुम्ही काय ठेवलं विकायचं? आणि मी रगेल आहे, चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. अकलूजमध्ये आज 25 ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम करून आलोय आंबेडकर जयंती. कारण मी काम केलं आणि या कामाच्या जोरावरती मला माळशिरस तालुक्यातल्या जनतेने 1,08,000 मतं दिले. मामा थोडं कमी पडलो, नाही तर दाखवलंच असतं. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा हे एकत्र सरकार चालवत आहेत. हे जर सगळे वर एकत्र आहेत तर जिल्ह्यात संजय मामा आम्ही एकत्र यायला काय अडचण? आदिनाथ कारखान्याच्या या निवडणुकीनिमित्त चिखलठाण आणि परिसरातील सर्व शेतकरी, सभासद बंधू आणि भगिनींनो, एखादी संस्था उभी करायची, ही संस्था एका दिवसात उभं राहत नसते. आपल्या मायबापांनी घरातले दागिने गहाण ठेवून प्रसंगी कर्ज काढून सावकाराकडून हा कारखाना उभा केलाय. मामाने मला सांगितलं की 1971-72 ला या कारखान्याची सुरुवात झाली आणि कपाटातच 3 निवडणूक झाल्या. असा हा कारखाना आणि करमाळा तालुक्याची एक संजीवनी म्हणून या कारखान्याकडे पाहिलं जायचं. माझं मूळ गाव तसं जवळच आहे, आष्टी तालुका, त्यामुळं करमाळा आणि ह्या परिसरातलं राजकारण लहानपणापासून बघत आलोय. मित्रांनो, खरं तर कारखान्याच्या निवडणुकीला मी प्रचाराला येऊ नये म्हणून काही जणांचे मला फोन आले की कारखान्याची निवडणूक आहे, परंतु मी त्यांना सांगितलं की जिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो आहे त्या ठिकाणी राम सातपुते 100 वेळा जाईल. आणि ही महायुतीची निवडणूक आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा हे एकत्र सरकार चालवत आहेत. हे जर सगळे वर एकत्र आहेत तर जिल्ह्यात संजय मामा आम्ही एकत्र यायला काय अडचण आहे? त्यामुळं मी शेतकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की ज्यांनी खऱ्या अर्थाने एक यशस्वी साखर उद्योग चालवला, असे संजय मामाच्या नेतृत्वात हा पॅनल उभा राहतोय. आणि मला विश्वास आहे, मामाने सामाजिक जीवन त्या ठिकाणी जीवनामध्ये काम करत असताना शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम केलंय. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये या ठिकाणी या निवडणुकीमध्ये संचालकाच्या निवडणुकीसाठी उभा आहे.
आणि मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, लोकसभेत काय झालं किंवा मागच्या निवडणुकीत काय झालं याचा फार विचार करू नका. निवडणुका येतात जातात, परंतु इतिहास हा लढणाऱ्याची नोंद घेतो. आणि या ठिकाणी या तालुक्यामध्ये मामाने जे मागच्या 5 वर्षामध्ये विकासाची गंगा आणली याची जाण ठेवून आपण सगळ्यांनी मामाच्या मागे उभा राहिलं पाहिजे. मामा या तालुक्यात माझे अनेक मित्र आहेत, कॉलेजलाही होते, ते सांगायचे की आमचं वांगी असेल किंवा या भागामध्ये माझे मित्र आहेत, ते म्हणायचे की मागच्या 5 वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदर आम्हाला इथून जायचं असेल तर गुडघे इतक्या चिखलातून जावं लागायचं, परंतु मामाने आमच्या भागात एकही रस्ता ठेवला नाही. आम्ही मामाला पत्र दिलं की त्या ठिकाणी काम सुरू व्हायचं. इतकं चांगलं काम मामाने मागच्या 5 वर्षामध्ये केलं आहे. मी ही कारखान्याची निवडणूक आहे, परंतु मामाचं एकंदरीत जर कर्तृत्व बघितलं तर एक विजन असणारा नेता आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे बघत असताना एक कामाचा माणूस म्हणून मामाच्या मागे तुम्ही ताकदीने मागे उभं राहा. मला विश्वास आहे की कारखान्याचं गतवैभव जे आहे या आदिनाथला परत मिळवून दिल्याशिवाय मामा शांत राहणार नाही आणि मामाच्या मागे पूर्ण ताकदीने या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून फडणवीस साहेबाचा मी त्यांच्या सोबत आहे. आणि खरं तर मला समजलं की प्रचाराचा नारळ फोडायला आमच्या इकडून कोणतरी आलं होतं अकलूजकडून, बरोबर ना मामा? आपला रणजित भैया कधी कधी सांगत असतात की पावसात हल्या धुवून निघाला. हा, मी आता त्याची गोष्ट तुम्हाला सांगतो. एक शेतकरी या ठिकाणी 2-4 मसड आणि एक हल्या, आता इकडचा शब्द पण रेडा हल्या या ठिकाणी चिखलात लोळत होते. उन्हाळ्याचे दिवस होते आणि चिखलात लोळून लोळून झाल्यावर त्या ठिकाणी आभाळ आलं आणि आभाळ आल्यानंतर त्या ठिकाणी म्हशी पळून गेल्या, चिखलाने भरलेल्या होत्या. परंतु एक रेडा त्याच्यातून चुकतो हल्या आणि चुकल्यानंतर या ठिकाणी अवकाळी म्हणजे विजा पडल्यामुळे म्हशी पळून जातात, पण अवकाळी पाऊस अचानक येतो, ऊन थोडं हे होतं, शिराळ पडतं आणि पावसामध्ये त्या ठिकाणी हल्या धुवून निघतो. त्यानंतर तो गुराखी जो होता तो सगळीकडे सांगायला लागला की मी बघा हल्या धुवून आणलाय, कसा चकचकीत धुतलाय, कसा चांगला आहे. मग एक आजी येते तिथं त्या गुराख्याजवळ, अरे येड लागला काय म्हणलंय, पावसाने हल्या धुवून निघला आणि तू म्हणतो तू धुतलाय. मामा तसंही माढा लोकसभेच्या निवडणुकीत झालं, पावसात हल्या धुवून निघलाय, बाकी काही नाही.
काही नाही. आमच्या माळशिरसमध्ये मी सोलापूरला अडकलो. पार्टीने सांगितलं, मी पार्टीचा कार्यकर्ता आहे, मला म्हणले लढ सोलापूर. गेलो लढायला. 1-1.5 महिन्यात मला 5.5 लाख मतं पडले. मग ते सांगायचे राम सातपुतेला 5,000 मतं नाही पडणार. मामा मी काय 5 वर्ष दाढे केलं का? 3,500 ऑपरेशन केले. गोरगरिबासाठी दिवस रात्र उभा राहिलो. यांच्या बंगल्याच्या दारात लोकांना त्या नारळाच्या झाडाखाली जाऊन दिवस दिवस बसावं लागायचं तरी पत्र भेटत नव्हतं. मला व्हॉट्सअपला पाठवलं की मी पत्र पाठवतोय, कारण मी काम केलं आणि या कामाच्या जोरावरती मला माळशिरस तालुक्यातल्या जनतेने 1,08,000 मतं दिले. मामा थोडं कमी पडलो, नाही तर दाखवलंच असतं. आणि मी रगेल आहे, चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे. मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. अकलूजमध्ये आज 25 ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम करून आलोय आंबेडकर जयंतीचे. त्याच्यामुळं मामा तुमचा जो स्वभाव गुण आहे तसाच स्वभाव गुण माझा आहे. मी पण लढणारा कार्यकर्ता आहे. आता हे इकडे येऊन सांगते, आदिनाथ चालवायचं असेल तर यांना निवडून द्या, त्यांना निवडून द्या. अरे तुम्ही काय ठेवलं विकायचं? काय ठेवलं? यांनी विजय शुगर टाकला, विजय शुगर टाकला. मामा मला रोज 5-25 शेतकरी येऊन भेटते, मला म्हणते की ते आमचे ऊसाचं बिल नाहीच, आमचं सभासद म्हणून पैसे नाही. अहो ते जाऊ द्या म्हणले, आमच्या इकडं त्यांनी सगळं विकून टाकलं. आमच्या कारखान्यातल्या भोवतालचं काही जमिनी लिहून घेतल्या, त्याचे पैसे नाही, कशाचेच पैसे नाही. इतकं नाही तर एक कामगार डोळ्यात पाणी येऊन रडला की मी त्या ठिकाणी विजय शुगरचा कर्मचारी होतो, माझा जेवढा पगार येईल माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी जपून ठेवला होता. मला यांनी सांगितलं ते विजय मल्टीस्टेट बँक आहे म्हणे आपली, त्याच्यात पैसे ठेव. माझ्या मुलीच्या लग्नाला मला पैसे भेटले नाही. लग्न त्या ठिकाणी मुलीचं लग्न कसं बसं राबवलं, परंतु आज मला म्हातारपणाची काठी नाही. इतकं पाप केलेली ही लोक आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये ज्याला कारखान्याचं ज्ञान आहे, जो कारखाना चालू शकतो त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. यानंतर आमच्या इकडची गोष्ट सांगतो मामा. अकलूजचा जो कारखाना यशवंतनगरचा, या कारखान्यामधल्या लोकांची आता परिस्थिती अशी आहे, एक तर घरात 5-25 माणसं आहेत, कुणाचा वाढदिवस आला की कामगाराच्या पगाराला कट हाणतात, ठरलेलं आहे. आता ते चेअरमनचा 75 वाढदिवस आहे, काय तर म्हणे कामगारांनी 75 तोळं सोनं दिलं आम्हाला. आता कोणता कामगार देणार बरं 75 तोळं सोनं? सगळ्या कामगारांची बैठक घेतली, सांगितलं दादांना सोनं आवडतंय, पण 75 तोळं द्यायचं आपल्याला, सगळ्यांनी 2-2 5-5 हजार द्या. म्हणजे यांची नियत काय की जसं एखादा गोचिड चिटकतो, रक्त पितो, त्या पद्धतीची ही प्रवृत्ती आहे. मी करमाळे तालुक्यात त्या स्वाभिमानी जनतेला विनंती करतो, तुमचं रक्त जर या अकलूजच्या गोचिडांना जर पिऊन द्यायचं नसेल तर तुम्ही मामाच्या मागे उभा राहा.
मित्रांनो, अनेक विषय. अकलूज कारखान्याच्या सभासदाचे पर टनला 300 रुपये यांनी कापले. 300 रुपये सगळ्या शेतकऱ्यांचे. समजा मामा तुमचा समजा 200 टन ऊस असला तर 300 रुपयाने त्या ठिकाणी 200 टनाचे पैसे कापले. काय सांगितलं? आपल्याला ट्रस्ट टाकायचं म्हणजे ट्रस्ट. लोकांना चांगलं वाटतं कधी कधी ऐकायला, ट्रस्ट टाकायचे. आणि मग अशा स्टोऱ्या बनवतात की आपल्याला आता ट्रस्ट टाकायचंय, आपल्याला हॉस्पिटल टाकायचंय, उद्या कोणाचे हातपाय मोडले तर इथं आपलं फुकट उपचार होईल. मामा काही नाही, ट्रस्टची त्या ठिकाणी ट्रस्टच्या नावाखाली शेतकऱ्याचे 300-300 रुपये कट केले आणि कट केल्यानंतर त्याची जमीन घेतली. आणि त्या ट्रस्टवर कोण बाहेरचं कुणीच नाही मामा, सगळे घरातले, सगळे घरातले. आणि त्या ट्रस्टमधून त्या ठिकाणी जे पैसे जमा झाले ते सगळे ट्रस्टमध्ये घातले. आणि घातल्यानंतर म्हणजे अशी परिस्थिती मामा की ट्रस्टच्या नावावर यांनी डीसीसीचं कर्ज घेतलं, डीसीसीचं कर्ज घेतलं आणि ती जमीन या ठिकाणी ती जमीन डीसीसी बँकेने लिलाव केला. आणि लिलाव केल्यानंतर आता बरं 300 गेले, जमीन गेली, ट्रस्ट बी मसनवाट्यात घातलं आणि हॉस्पिटल बी गेलं. अशा पद्धतीची परिस्थिती या असणाऱ्या विकृत प्रस्थापितांनी आमच्या इथल्या कारखान्याची केली. अजून एक सांगतो, या कारखान्याचे कर्मचारी जे आहेत, मामा बोनस कशाला असतो? बोनस हा दिवाळीला या ठिकाणी कामगारला दिला जातो. यांनी काय केलं की कर्मचाऱ्यांना सगळ्या सांगितलं की आता बोनस तुम्हाला किती भेटणार, 10,000 15,000 जे काय असेल ते एक पगार भेटेल समजा. मग तुम्ही काय करा, असे 10-15 हजार कुठे घेता म्हणे, तुमचा आपण 10-20 वर्षाचा एकदाच बोनस गोळा करू आणि तुम्हाला तो नंतर फार मोठे पैसे भेटतील. कामगारांनी राजा बोलेन दल आले अशी परिस्थिती तिथं होते. तर कामगारांनी सांगितलं की आता आम्हाला बोनस पाहिजे, तुम्ही असं काय सांगायला लागले. परंतु कोणाची बोलायची हिंमत झाली नाही. सगळ्या कामगारांचे बोनस गोळा केले आणि सुमित्रा बँकेत ठेवले. सुमित्रा पतसंस्था, बरोबर ना? सुमित्रा पतसंस्था म्हणजे आमच्या इथलं एक असं गारुडी जसा खेळ दाखवतो ना, अशा पद्धतीचा खेळ घालून शेतकऱ्याला लुटणारी एक संस्था आमच्या तालुक्यात यांनी टाकली. आणि या सुमित्रा पतसंस्थेत त्यांचे बोनस ठेवले आणि बोनस ठेवून या ठिकाणी कामगारांना एक दिवशी सांगितलं, आपली पतसंस्था आता अडचणीत, ते पैसे काही कुणी मागायचे नाही. बोनस बी गेला, सगळं मातीत घातलं. अशी ही प्रवृत्ती आहे मित्रांनो. त्यामुळं मी विनंती करायला खास तुम्हाला आलो. आज आंबेडकर जयंतीचे दिवसभर मी कार्यक्रम केले आणि या ठिकाणी खास तुम्हाला सांगायला आलोय की ही प्रवृत्ती कशी आहे. हा कारखाना या ठिकाणी रिंग मास्टर जसं हत्तीला, सर्कशीमधल्या हत्तीला, वाघाला छडी घेऊन नाचवत असतो ना, हे रिंग मास्टर अकलूजवाले होतील. या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेला माझी विनंती आहे, अशा विकृत लोकांच्या हातात तुम्ही कारखाना देणार का? देणार का?
त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना विचार करून मतदान करायचं आहे. आणि मामा, कारखान्याच्या निवडणुकीला, कारखान्याची जी जनरल मिटिंग आहे, या जनरल मिटिंगला शेतकऱ्यांनी एखादा आवाज उठवला की काट्यामधला प्रश्न आहे किंवा काय, तर शेतकऱ्याला बोलू देत नाहीत, बाउन्सर आणून ठेवतात, बाउन्सर आणून ठेवते, शेतकऱ्याला बोलू देत नाही, शेतकऱ्याला दम दिले जाते, शेतकऱ्यावर खोट्या केसेस केल्या जातात. या अशा पद्धतीचे अनेक किस्से या ठिकाणी या कारखान्याचे आपल्याला सांगता येतील. मित्रांनो, आपल्याला जर सांगायचं झालं तर इथं लिस्टच आहे यांनी काय काय बुडवलंय. एक आमच्या नातेपुतेमध्ये, म्हणजे माझ्या गाव, मी ज्या गावात राहतो तिथं नात्यापुतेमध्ये रणजित पोल्ट्री फार्म होतं. रणजित पोल्ट्री फार्म संस्था सगळ्या सहकारी सहकारी संस्था म्हणजे कसं असतं की आपण सगळ्यांनी शेअर्स भरायचे, त्याच्यातून आता तुम्ही सभासद आहे, सगळे शेअर्स भरून संस्था उभा राहिलेली. परंतु या ठिकाणी ही रणजित पतसंस्था जी आहे, रणजित पोल्ट्री फार्म, याची 17 एकर जमीन मामा आमच्या नातेपुतेमध्ये होती. आज त्याची कोट्यवधी रुपये किंमत आहे. याचा लिलाव काढला जमिनीचा, संस्था बुडली, बुडल्यानंतर लिलाव काढला, जमीन या ठिकाणी रणजित मोहिते पाटील आणि त्यांच्या संबंधित लोकांनीच घेतले. अशा पद्धतीचा ठरवून या ठिकाणी घोटाळा केलेला असतो. सुमित्रा पतसंस्था, सहकारी पतसंस्था, या सुमित्रा पतसंस्थेचं करता धरता ते बाळदादा मोहिते पाटील यांनी काय केलं, या सुमित्रा पतसंस्थेच्या माध्यमातून एक स्कीम आणली, डेल नावाची स्कीम आणली, डेल. या डेल स्कीमच्या माध्यमातून काय केलं की समजा आता तानाजी बापू आहे, समजा बापू तुमच्या खाली तुम्ही 10-15 जोडायचे, समजा मामाला जोडलं, मला जोडलं, गणेशरावला जोडलं आणि समजा 2-2 लाख रुपये भरायचे तुम्हाला, आमच्या 2-2 लाखातून तुम्हाला कमिशन भेटणार, कमिशन भेटणार याच्या सगळ्याच्या वर चेअरमन, म्हणजे जेवढे गोळा होतील याचं सगळं कमिशन चेअरमनला. पण आमच्याकडे मामाकडे आमच्याकडे पैसे भरायला नाही, तर आम्हाला काय करणार, तुमचा सातबारा आणा, त्या डेलसाठी तुम्हाला तुमच्या जमिनीवर कर्ज देतो. माळशिरस तालुका, खंडाळी नावाचं गाव आहे आमच्या तालुक्यातलं, या खंडाळी गावातल्या 25 शेतकरी मला काल भेटले की ह्या डेलमध्ये आम्ही गेलो म्हणले, आज आमच्यावर मरायची वेळ यांनी आणली. या ही पतसंस्था बुडली, लोकांच्या जमिनी गेल्या, लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोषण केलं जातंय. अधिकारी यांचे, तलाठी यांचे लोकांच्या सातबाऱ्यावरती खोटे बोजे चढवले, रक्त या ठिकाणी प्यायचं काम या विकृत व्यवस्थेने केले. हे किती विकृत आहेत हे सांगायला मी तुम्हाला आलोय. यानंतर अनेक विषय, यांची एकही संस्था नीट नाही, एकही नीट नाही. फडणवीस साहेबांनी मामा तर शंकर सहकारी साखर कारखान्याला सदाशिवनगरला 113 कोटी रुपये दिले. काल परवा कारखान्याचे कामगार त्या ठिकाणी आंदोलनाला बसले. पैसे कशाला दिले होते? कामगाराच्या पगाराला. त्या ठिकाणी वाहतूकदाराची देणी, शेतकऱ्याचे देणी काही दिलं नाही. त्याचा हिशोब त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी ऑडिट लावलंय.
113 कोटी रुपये कुठे गेले हेच विचारायला या ठिकाणी कामगारांनी हिंमत केली. 4 महिने झालं एकाही कामगाराचा पगार यांनी दिला नाही. आणि आज करमाळ्यात या ठिकाणी कोणतं नाक उचलून इथे येतात की आमच्या ताब्यात द्या कारखाना. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, आमचा राजकीय विरोध आहेच आणि माझ्या निवडणुकीत मामा त्यांनी सांगितलं हा पडला तर इकडे जाईल तिकडे जाईल. मी परवा दिवशी माझ्या भाषणात सांगितलंय, माझं वय आता 34-35 आहे, मी वयाचे 29 वर्ष आमदार झालो. मला पार्टीने या ठिकाणी ताकद दिली. मी अनेक लोकांचे मामा ऑपरेशन केले. माणसाला आयुष्य 100 वर्ष असतं. मला अनेक गोरगरिबांचे आशीर्वाद भेटले. कोणाचं तरी उकून चुकून मला 10 वर्ष भेटेल, 110 वर्ष राम सातपुते माळशिरस तालुक्यातून हलणार नाही हे मी तिथल्या जनतेला सांगितलं. त्यामुळे मित्रांनो, आमचा राजकीय विरोध आहे, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या पूर्वजांनी त्या ठिकाणी रक्ताचं पाणी करून घरातले दागिने गहाण टाकून तुमच्या शेतावरती कर्ज घेऊन सावकारांकडून कर्ज घेऊन रक्ताचं पाणी करून उभा केलेला हा आदिनाथ कारखाना लुटारू मोहित्यांच्या ताब्यात देऊ नका, हे सांगायला मी या ठिकाणी आलो. मित्रांनो, हे रक्त पिपासू आहेत, यांनी गोरगरीब सामान्य जनतेचं रक्त पिलेलं आहे. अकलूज परिसरामधल्या गोरगरीब सामान्य जनतेच्या बंदुकीच्या टोकावरती त्या ठिकाणी डोक्याला बंदुकी लावून लुटलेल्या जमिनी आहेत. अशा अनेक किस्से मला तुम्हाला सांगता येतील. आदिनाथ या ठिकाणी विजय शुगर असेल, आलेगावचा कारखाना असेल, आमचा अकलूजचा त्या ठिकाणी कारखाना असेल, सदाशिवनगरचा कारखाना असेल. मामा, इथल्या शेतकऱ्यांची तुम्ही कधीतरी माळशिरस तालुक्यामध्ये सहल काढा. त्या ठिकाणी घराघरामध्ये या लुटारू अत्याचारी मोहित्यांचा असणारे किस्से तुम्हाला घराघरात पाहायला मिळतील. मी 2 लाख रुपये कर्ज घेतलं होतं, मला आता 22 लाख रुपये भरायला सांगितलं, नाही तर तुझी 3 एकर शेती जप्त केली जाईल. मामा, अधिकारी यांचे, तहसीलदार यांचे अशी परिस्थिती होती तालुक्यात. या ठिकाणी एक कलमी कारभार यांचा होता. शेतकऱ्याला लुटायचं काम केलं आणि सुमित्रामधून जे पैसे आले याचं थायलंडमध्ये कोणावर तरी विश्वास टाकून हॉटेल घेतलं, ते हॉटेल बी गेले, शेतकऱ्याचे पैसे बी गेले, अशी यांची परिस्थिती आहे. त्यामुळे मी या करमाळा तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेला सांगायला आलोय की मित्रांनो, निवडणुका येतील जातील, परंतु हा कारखाना जर शेतकऱ्याचा ठेवायचा असेल, हा कारखाना जर तुमचा आमचा स्वाभिमान म्हणून जिवंत ठेवायचा असेल, या कारखान्याची भविष्यात जर जप्ती होऊ द्यायची नसेल तर या ठिकाणी ज्याला कारखान्यातलं साखरेतलं शेतकऱ्याच्या बांधावरचं कळतं, ज्याला शेतकऱ्याचं दुःख कळतं, त्या संजय मामाच्या मागे ताकदीने उभा राहा.